संत ठाकूर सिंह ज्ञानपीठ पिंपळनेर शाळेत जयंतीनिमित्त बाल आनंद मेळावा साजरा. पिंपळनेर, दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सोमवारी असोसिएटेड टीचर ट्रस्ट संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय कैलासवासी नानासाहेब माननीय ना पाटील यांची ब्याण्णवावी जयंती निमित्ताने संत ठाकूरसिंह ज्ञानपीठ येथे बाल आनंद मेळावा उत्साहात साजरा झाला. पालकांनी यावेळी मोठा प्रतिसाद दाखविला. कार्यक्रमाचे अध्यक्ष सुरेंद्र दादा मराठे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून ए बी मराठे अप्पा, संभाजी अहिरराव चिकसे, सरपंच भाऊसाहेब फुलसिंग माळीच, आत्माराम देसले, राजीव नेरकर, संजय नेरकर, विजय नेरकर, राणा पाटील गोयकर सर, सोनवणे मॅडम, शिरीष कुवल, लक्ष्मण पाटील, प्रभाकर अहिरराव, पत्रकार सुभाष जगताप, राजेंद्र गवडी, भरत बागुल, विशाल गांगुर्डे, अंबादास बेनुसकर, एच डी पाटील, अनिल बोराडे, शाळेचे मुख्याध्यापक गणेश बागुल उपस्थित होते. कार्यक्रमाला विद्यार्थ्यांनी अनेक पदार्थांचे स्टॉल लावले. बालकांनी मेळाव्यात आनंद लुटला. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सुरेखा कुवर, रेखा पाटील, सुनंदा पगारे, सचिन पवार, राहुल जगताप, महेश बिरारीस, अश्विनी बागुल, ज्योती बर्डे, सीमा पवार, दीपिका नेरे, प्रियंका नांद्रे या शिक्षकांनी प्रयत्न केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गिरीश वाघ यांनी केले. आभार सचिन पवार यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
हजार चोवीस रोजी या असोसिएटेड टीचर ट्रस्ट संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी नानासाहेब माना पाटील यांच्या ब्याण्णव्या जयंतीनिमित्त जो बाल आनंद मेळाव्याचा कार्यक्रम ठेवलेला होता, हा कार्यक्रम म्हणजे एक आगळा वेगळा कार्यक्रम. खास करून म्हणजे नानासाहेबांचं एक उद्दिष्ट असं होतं की शिक्षणाबरोबरच प्रत्येक माणूस हा एक स्वयंचलित यंत्रासारखा असला पाहिजे. शिक्षण करून नोकरी मिळेलच असं नाहीये की शिक्षण करून काहीतरी व्यवसाय सुद्धा माणसाने केला पाहिजे. की या उदात्त हेतूने नानासाहेबांनी अनेक लघुउद्योग सुद्धा सुरू केले होते. एकोणीसशे ब्याण्णव साली ही संस्था शाळा जेव्हा स्थापन झाली तेव्हा सुरुवातीपासून एक विषय स्वतंत्र इंग्रजीचा इंग्रजी विषय ठेवला होता. म्हणजे शासनाने पहिलीपासून जेव्हा इंग्रजी सुरू केलं त्याच्या दहा वर्ष आधीच, दहा ते बारा वर्ष आधीच नानासाहेबांनी इंग्रजी विषय इथं पहिलीपासून सुरू केलेला होता. आणि इंग्रजी विषयाची खास आवड असली की प्रत्येक जण त्या विषयामध्ये अधिक पारंगत होतो, म्हणून पहिलीपासूनच इंग्रजी विषयाचा अभ्यास केला पाहिजे. या या हेतूने नानासाहेबांनी इंग्रजी विषय पहिलीपासून सुरू केलेला होता. आता हे जवळजवळ म्हणजे एकोणीसशे ब्याण्णव पासून हे विद्यालय सुरू असून संत ठाकरसिंह ज्ञानपीठ विद्यालय.